बा रान बदलल का नाही आबा?
हे शंभर टक्के बदलणार, पाच फूट गेलं या.
काय लगा नुसता मोठा बोलतोय लगा, रान काय बदल ना खाली लगा.
बदलणार.
अय दादा दादा हे बरं नाही बरं का, नुसती खाली मुंडी घालायची इथं रान बदलल का नाही सांगा ना बिन अंदाज याचा.
त्याला आता काय कळतंय?
आर लागा हिरी लागा शंभर दोनशे हिरी पाडली त्यानं.
चालतंय, बसतंय, बाहेर बसतंय.
आज
काय लागा सांगेल का अंदाज किती झालाय काय? हे किती फुटी खाली झालं या? औ तीस फुट, मग अजून वीस फूट आहे म्हणायचं. बघूया रान बदलते का नशीब. आबा तुझं मत काय आहे?
बदलणार की बदलणार, पुन्हा पाषाण लागणार, बदल माहिती
आ आबाला जरा भौगोलिक ज्ञान जरा जास्त आहे आबाला.
नाही, बदलणार. गणिती मास्तर
बदल का नाही बाबा रान?
बदलणार बदलणार.
हा आता तुम्ही सगळं म्हणताय बरं,
उद्या बाळा
बदलाय पाहिजे त्याच्या आईला रान बदल मला वाटतंय. मग अजून एक दहा फूट खाली गेले मग पुराण कसं होतंय या.
हॅलो.
ते तीन गाव लागल्यापासून तीन चार फुटच असेल बाबा है ना?
हा हम्म
हा कचून एक चार फूट असेल, लगेच कुठं रान बदलतं या.
हम्म बदलणार.
ती गाव लागलेली चारच फूट असेल.
पाच गाव किती लागली?
हा
थोडीच लागली होती असं.
थोडीच लागली होती रे. मग अजून एक दोन पलटीला कळतंय आपल्याला, दोन पलट्या उद्याला कळतंय सगळं.
उद्या येतो कुठं कळते. रान बदललंय आता, पडदाच पडणार माझा अंगावर, पडदा पडणार माझा अंगावर.
हा लगा पार्टी देणार रगील झार मी.
आता आज का आज का
अरे आज म्हणलं तर आज मी भेट नाही लगा.
आज पाणी उद्या पाणी
जर
उद्याच पाणी करणार,
हा
उद्याच पाणी पाणी
ए बघ कोंबडा, चल चल बघ कोंबडा लाव लाव आणि एक कोंबडा आपलं एक आठ दोन लाखा करा आपण ते कसं आहे. कोण आता मासं आणले काय? शिला बांधलं या आणलंय दिगंशीतनं. पोरं खातील मासं, मग आपण खाऊ कोंबडा. लाव मी देतो पैसे. त्याच्या आईला काय माणसापेक्षा का माणसापेक्षा का पैसा अप्रूप आहे काय?
एका पारद माझं म्हणणं काय माहिती आहे का, अंदाज घ्यायला पाहिजे की रान बदलतंय कसं कळतंय ना.
पण तू थांबाय पाहिजे ना, तू इथून थांबाय जाय निघून.
एका बरं का होईल नाही नाही, आम्ही थांबणार नाही. पाणीच काढू आम्ही.
बरं बाबा कालवण कसं असतंय?
ठीक आहे बाया, एका पाणी काय होईल.
ऐ आपण भाजी केलेली कशी असते पार्टीतली?
ए कालवण खाल्ल्यावर ना उठूच वाटत नाही, उठूच वाटत नाही बघूया बस.
हा या गाड्याने एकदाच खाल्लंय आपल्या हातचं, पण दोन दोन पितळ्या कालवण बा
एक नंबर कालवण लागतंय. हम्म कधी खात नाही एवढं, पण पहिल्यांदा खाल्लं ते.
दोन पितळ्या पियाला डायरेक्ट मटण लांबच राहिलं पण रस्सा सुद्धा गडी.
पिलो पिलो नाही लय पर रस्सा लय जोरात बनलो.
हाताला क्वालिटी आहे ना आपल्या या आईला त्याच्या तर शरीरा एवढ्या बाबतीत नाद करायला नाही आपला.
एक नंबर, एक नंबर, एकच नंबर.
आपण गावात म्हटलं तर कालवण बनवून नाद कोण करत नाही आपला.
नाद नाद करायचा नाही.
जबरदस्त शेवटपर्यंत कालवणाचा चव टेस्ट तरी शम तशी पळीभर जर आले तर तसंच क्वालिटी दिसणार.
हा
असं नाही की वरचा वरचा तरुण निघाला खाली पड खडूळ पाणी तसलं नाही.
सर सकाळ
सर सकाट चार पाच फूट गेले मला वाटतंय बदलल. बघूया मग आता तुमचा शोध लावून कसा आहे कोणाचा आता आहे ना, मग काय टेन्शन नाही.
हा शंभर टक्के पाणी आहे खाली.
हाय म्हणते ती म्हणलेलं आहे करू धनाट पैकी बेत आज उद्यापासून घट लागायचा आता परवान बिरवान पुन्हा
मग आहे बाहेर आहे.
ए हे अजिबात नाही.
हा
त्यामुळे आजच्या दिवस करून आपलं हे करू. मातीच निघते रे या
गावात.
कावत मातीच ती काही रानात नेऊन टाकाय आबा भारी आहे बघ ती.
होय होय.
ए असलं कावकाड सगळं टिप्परनं उचलून नेऊन टाकायचं. वरण ह्याच्या मऊ मात टाकली का नाहीतर ह्याच्यावर देऊ पसरून हे तर वरण टाकू मातीच भरू शिप्पे ह्या कचऱ्यापासून पट्ट्यात असं वेगळं चढाव करू इकडं पाझर लागतोय तर टेन्शन नको नको खाणारी पसरून टाकून त्याच्यावर खेप आणून टाकू
हम्म एकच नंबर काम. हीच खाली का आहे.
उखरून वे.
हा ही माझी साईडला काढायची ह्यात का दाबून टाक.
बरं बघू कस कसं होतंय, करू नियोजन कस कसं होतंय या.
एवढं बसते बघूया ते. रान बदल कोणाला काय लागत नाही मग.
हा हा काही जाणं पैसे मारतो फोन पे लगे अरे मारतो मोबाईल घरात आहे फोन पेला. बरं चल मारतो चल. ड्रायव्हर या लवकर, बेत करायचा आहे.
मग काढू येत नाही.
हा मटेरियल काढून या आपली गाडी घेऊन तिकडं.
हा हा.
ड्रायव्हर एवढं बघ झाड आहे बघा, माणसं सांभाळायला लागते हो. त्याच्या आईला त्या पैशाच्या पाण्या का करायचा पैसा ढेकभर पैसा तर मला सांगतो खायला अन्न नाही पोटात. मित्र कंपनी ही सगळी सांभाळली पाहिजे ती. जिंदगीत का नाही तुम्हाला मोकळा आलोय मोकळं जाणार आहे, अहो विचार करायचा नाही तुम्हाला सांगतो. कसं चाखोऱ्या पडल्या ढेक लागला बघा इकडं मांजऱ्याचा. ते कचरा उचलायला लय पैसे जाणार आहेत बघा आमचं.
काय तळ्यावर हो.
दिवस मावळा लागलाय आता. कसं दिसतंय वातावरण बघा आमच्याकडं. मका कशी आली रॅटच्या रॅट नुसती. ह्या टिपरे टिपरे कणीस या.
त्याला मोरगाच करायचा मला होता.
मोरगाच नाही करायचा, पिकाला ठेवली या.
मोडून करू.
मोडून करा पुरावे.
हा हा वली ताटायत बघू.
बर बर, होय होय.
आपली मशीन आहे का कणसनी बरं आहे.
कणसनी भरायची हा, कणसा नाद कराय नाही.
आपल्या मुरगाच्या बसून थोडं व्हिडिओ
बर बर.
पत्रा
पत्र्याला लागलं वा वाटच लागली, का करायचं असू दे आता. ए मोबाईल आण रे माझा, मोबाईल आणा, मोबाईल आणा पोरांनो. आका मोबाईल आण माझा बाई, जुना मोबाईल आण. काय मग बावकी, बरं आहे का?
काय नाही, काय बरं एकदम बरं.
बर बर, ओके चाललंय ना?
ओके एकदम.
आला का कोणाकडे चालला लगेच तुम्ही? हा हा, जा जा.
बाजार बेत करायला म्हणलं कोंबडा नाही थोडा काय
पाच मिनिटात फोन करतो मला थांबा लगेच.
मग दोघं जण कशाला चाललाय?
ते ताणून धरायला लागतोय कोंबडा.
होय,
वर का कोंबडा गावतो का?
बर बर, जावा जावा.
तू पैसे मार, आधी मार पैसे.
मारतो की थांब जा. आर पोरी फोन तर आणू दे का नको?
तुझ्या भरोसा नाही बाबा, तो गंडवलंयस बाबा मागच्या.
हा
काय लागा काय काय कंटावलंय रे?
मार दोन कोंबड्यात पैसे मार. दीड पण
ए एकाच एक सांगितलंय, दो
व्हिडिओ बंद.
दोन मार, दोन
नियमात नाही एक आहे, दोन जण आहे.
दोन मार. नाही नाही ए आण.
एवढ्या एवढ्या गाड्याला एका कोंबड्यानं काय व्हायचं?
एक आपल्या ते
ए काय एवढं काय ते- ते- वाटतं चौकाला दोन लागतात रे बाई.
आर आपण चौघच आहे.
पाणी आहे मला.
बाद झालं दादा, मटण लय खाया नसतंय
ए बाबा दोन केले तर कशी कशी नंतर भरायचे.
लगा. आता माणसाला लगा लगा जरा कर गेला का
तर तू करते दोन मार दोन.
बर तू एकाच भर.
मलाच मी दोन्हीच भरतोय, मला पाणी लागायचं नाही ना.
आता खाली पाणी आम्हाला लागणार आहे ना.
हा पाणी पार उद्या कर केली घ्यायला.
<laughs> काय लागा पाण्या सांगताय लागा निमित्त लागा तुम्ही.
होतो
<laughs> काय आता अवघडच झालंय लागा. आता तर नाही हालताना म्हणलं एक बाद झाला आपल्याला, आणि हिथं आलं का तुझं आता ही वय लागलं का?
आम्हाला थोडं असे पाडायचं.
येडबेड आहे मग. ए पाणी आण बरं सर गुड्ड्या ना गेलो बाई.
अरे कुठं गेला तुझा नंबर?
कुठला नंबर माझा गावतो तुला
हाय
कसलं हिरीच
आता?
हाय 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 पाचशे मारतोय.
मग कुठं एवढं
ए दो हजार रुपये मार.
ए
सहाशे रुपये साडेपाचशे रुपये कोंबडा काय दिलं सर.
अरे वाघे
कश पाचशे लाख कमडा इथं.
बरं असू दे मार.
बर
आणता डबल भरून
हजार मार पल्ला.
डबल आन्सर
हम्म काय का नुसतं कोंबडं द्यायला लागलं तर पाणी सांडायला लागले इकडे.
ए बापू हटी आण पाणी. तांब्या दोन आण गे पाण्यात जा.
आका तांब्या दोन आण.
त्या त्या शिरो पाणी दिसते बरं, पाणी तांब्या सांडलाय तिथनं पाणी दिसत खाली.
हा.
आईला तुम्ही लगा.